तर हॅलो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर भावांनो, आज आपण फिरायला चाललोय. फक्त व्हिडिओ पण काढायचे नाही का. सचिन भाई येईल आणि सागर भाई येईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आणि पुढून गाडी आली, थोडं कॅमेरा इकडे घेतला नाही का. सचिन भाई थोडा दोनशे पण बोलू शकता. हॅलो मित्रांनो, सागर भाई बोलू शकता मित्रांनो. तर भावांनो, चला पुढे पुढे बोलू नाही. आणि गाडी वाढलो कोणाकडे चाललाय काय. तर हॅलो मित्रांनो, आपण वणीमध्ये आलोय आणि मस्तपैकी काय आणि आपल्याला फिरायला जायचं. आता वणी आली आपली. हॅलो मित्रांनो, तर आपण वणीच्या बस स्टँडवर आलो होतो. काय मजा आली नाही आणि काही मुली दिसल्या नाही. सचिन भाईला एक मुलगी एंगेज करायची होती. अं, सचिन भाईला ना ब्रेकअप झालाय सचिन भाईचा आणि तो काही टेन्शन घेत नाही.
कसं काल ब्रेकअप झाला ना आपला,
म्हणलं एक पोरगी पटून देऊ नाही का गेला.
आपण टेन्शन नाही घ्यायला, बोलून देतो नाही दुसरे
हा तर भावना बाबा थोडं ऐकून घेऊ नाही तर एखादा दोस्त आला विषय होणार नाही का. आधीच भेटली नाही नाही रे?
आम्हाला रडायला रडायला तुम्ही गर्लफ्रेंड गेली त्यावर एवढं रडू येतात, पण मोबाईल गेले रडायचे, कारण की कष्टाचे पैसे नाही घ्यायचे.
हा. हा. ही आता आता नाही का
गर्लफ्रेंड काय फुकट भेटली आम्हाला,
तेव्हा चालू नाही का
रस्ते का मला सस्ते नाही.
किधर बिधर गसते असते असते तर.
हा
हा.
मित्रांनो, आपल्या आपल्याकडे काय देतो गाडी
तर तर आपण आता थोड्याच मिनिटात, पाच एक मिनिटात आपण मंदिरावरती जाणार आहे आणि थोडस दर्शन बिर्शन घेऊ. आणि वातावरण भावना तुम्ही बघू शकता, एक नंबर वाटतं नाही का, एक नंबर भावना. आणि आपण चाललोय करंजीला आणि दर्शन घेऊ नाही का. आता थोडं पण आपल्याला व्हिडिओ पण काढायचे आणि भावना काय करा.
हाय, ज्याला आम्हाला करा,
हा करा करा, फॉलो करा, कमेंट करा.
लाईक करा आणि याला करा.
असं जे भाऊला पहिले फॉलो करा बरं का, एकदम मोठे ब्लॉगर आहे आणि
आम्ही सिंगल आहे, एखादी पोरगी
डबल
एखादी पोरगी सिंगल असेल तर आम्हाला फॉलो करा आणि मेसेज करा.
असतात
मोठा मोठे ब्लॉगर इकडे नाही का, सबस्क्राईब पहिले करून टाका. हॅलो मित्रांनो, आता आपण पोहोचलोय इथं आणि आता दर्शन करायला जाऊ आपण काही नाही का.
तुम्हाला बघ दाखवतो नाही का मंदिरात लोकेशन, मस्त व्ह्यू.
आता तुम्हाला मंदिर बिंदिर सगळं दाखवतो. इकडं पाणी आहे, तुम्ही बघ बघू शकता आणि व्ह्यू पण बघायचा आणि मंदिरात जायचं आपल्याला दर्शन करायला. चला पुढं बघूया.
इथे चप्पल काढायची असती आणि हे चपलावर सांगतो, तिथे एक मुलगी येईल दर्शनाला वाटतं. हा पहा कुत्रा घेऊन पळतोय.
भावानो, कुत्रा बघा, यायचंय का तुमच्या इकडे जायचंय? अन्न कुत्र्याने एक सॉक्स घेऊन पळालाय. ए भाई साच्या, तुला ओळखत आहे काय रे?
ए भाग मत
दर्शन घ्यायला चाललो आता.
दर्शन इकडे येतो.
इथं. गणपती बाप्पा मोरया.
जो बाप मला लाईट पेटवली.
ए, ए.
एकच बाजू.
एक हो ना.
सागर भाई इथं हे सचिन भाऊ काय करता इथं?
ब्रेकअप झाला.
अरे काय चाललंय तुझं?
ब्रेकअप झाला. रोड मग.
अरे सोड ना, तुझं ब्रेकअप झालं तर त्याचा काय सांगतो आता? अरे तुला शोध पहिले.
काय
हे झालं. तर भावांनो, इथं आलो आपण आहोत दर्शन घ्यायला.
हे ओरिजिनल सांगेल बनवलंय तुम्हाला ते माहिती सांग म्हणजे काय सांग म्हणजे नुसता सांगायला लागलो.
चला भाऊ.
ही खिडकी आहे. तुम्हाला खिडकी नाव मंदिर बा एक नवीन मंदिर होतंय तुमचा तुम्हाला नंतर दाखवतो जाऊ.
अरे आता चालू आहे तुझं. अरे shit. पुढच्या ब्लॉकला दाखव. भावांनो, इकडं असं नाही.
दिसायची आहे जे कारागिरी नाही अजून.
तर भावांनो, इकडं पाय गार करायची आम्हाला नाही का?
कसं मानायचं काय माहिती गाणी का पापी लोकांनी पाहिजे होते.
चला आता घरी.